स्वामी कृपा अनुभव कॅन्सर पासून सुटका. वैशालीबाई लातूर जिल्ह्यातील एका लहानशा गावात शाळेमध्ये शिक्षिका होती. पतीचा 5 वर्षांपूर्वी अपघातात मृत्यू झाला होता. तेव्हापासून तिने एकटीनं मुलगा ओंकारचा संसार उभा केला होता. तिचं एकच स्वप्न, ओंकारला इंजिनियर करायचं. एका दिवस ओंकारला ताप आला. काही दिवसांत तो अधिकच अशक्त झाला. तपासणी केल्यावर ब्लड कॅन्सर, लुकीमिया असल्याचं निदान झालं. डॉक्टर म्हणाले, 10 लाखांचा खर्च आहे, वेळ निघून चालली आहे. वैशालीबाईंच्या पायाखालची जमीनच सरकली. ती नाशिकच्या एका ओळखीच्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून अक्कलकोट गाठते. ती समाधीसमोर बसून फक्त एकच विनंती करते, स्वामी, माझा संसार तुम्हीच उभा केला, आता माझं लेकरू वाचवा. पैसे नाहीत, पण श्रद्धा आहे, कृपा करा. ती तिथे 3 दिवस उपवास करून बसते. तिसऱ्या दिवशी तिला स्वप्न पडतं, बाळ तुझ्या अंगणात खेळणारं आहे, काळजी करू नकोस. वैशालीबाई पुन्हा औरंगाबादच्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेली. एक गो तिथं मदतीसाठी पुढं आलं. संपूर्ण उपचार मोफत करण्याचं आश्वासन दिलं. डॉक्टरांनी सांगितलं, तुमच्या मुलाचं शरीर अनपेक्षितरित्या उपचाराला प्रतिसाद देतंय. आम्हालाही हे आश्चर्य वाटतंय. 10 महिन्यांनी रिपोर्ट पूर्णतः कॅन्सर फ्री. वैशालीबाईंनी अक्कलकोटमध्ये 100 आंधळ्या विद्यार्थ्यांना जेवण वाटलं. ती रोज संध्याकाळी घरच्या देवघरात स्वामी समर्थांचा जप करते. ओंकार आता कॉलेजमध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे. वैशालीबाईनं अनेक कष्टाने त्याचं शिक्षण चालू ठेवलं. पण जीवन केवळ शिक्षणावर थांबत नाही. पुढे त्याच्यासमोर पुन्हा एक मोठं आव्हान उभं राहिलं. ओंकार खूप हुशार असूनही 2 वर्षे झाल्यानंतर प्लेसमेंटमध्ये सातत्याने नापास होत होता. सर्व मित्रांना मोठ्या कंपन्यांत नोकऱ्या लागल्या होत्या, पण त्याला नाही. मनोबल खचलं. काही दिवस डिप्रेशन सारखी लक्षणं दिसायला लागली. वैशालीबाईने ओंकारला एकच सांगितलं, बाळा, स्वामींनी तुला मृत्यूपासून वाचवलंय, त्यांच्या कृपा आशीर्वादाने नोकरी पण मिळेल, विश्वास ठेव. एक दिवस वैशालीबाईंनी पुण्यात स्वामी समर्थांचा एक सत्संग आयोजित केला. त्यात एक नामवंत प्रवचनकार आले होते. त्यांनी ओंकारला पाहून म्हणाले, तू स्वामींचं लेकरू आहेस, यावर्षी तुझी वाट उजळेल. केवळ एकच गोष्ट कर, रोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा जप कर. ओंकारने मनापासून हा जप सुरू केला. एका दिवस त्याला एका मोठ्या MNC मधून थेट कॉल आला. त्या कंपनीने त्याचा जुना प्रोजेक्ट पाहिला होता. त्यावर आधारित त्याला थेट USA ऑफिससाठी ऑफर दिली गेली. USA नोकरी लागूनही ओंकारने आईसाठी पुण्यातच जॉब स्वीकारलं. तो आजही रोज सकाळी उठून स्वामी समर्थांचा जप करतो. प्रत्येक शनिवारी अक्कलकोटमधील एखाद्या गरीब माणसाला अन्नदान करतो. भक्ताच्या मनातील इच्छा ओळखणारे स्वामी. ओंकार पुण्यात नोकरी करत होता, आईसोबत सुखाने राहत होता. पण त्याच्या मनात एक जुनी, खोल इच्छा होती. तो स्वतःचा एक छोटासा स्टार्टअप सुरू करायचा स्वप्न बाळगत होता. पण आईच्या तब्येतीची काळजी, घरखर्च आणि स्थैर्याचा विचार करून तो गप्प राहिला.
पण त्याच्या मनात हा विचार सतत घोळत असे. एका शनिवारची रात्र ओंकारने स्वामींचा जप करून झोप घेतली. रात्री स्वप्न पडले, स्वामी समर्थ समाधीवर बसलेले, मंद हसत होते. ते ओंकारला म्हणाले, बाळा, वाट बघतोयस? तुझी बुद्धी आणि माझं मार्गदर्शन दोघांनी मिळून काहीतरी वेगळं करायचं आहे. पुढे चल, मी सोबत आहे. ओंकार सकाळी उठून एकदम उत्साही झाला. त्याने आईच्या संमतीने आपल्या सेव्हिंग्ज वापरून AI आणि रुरल एज्युकेशनवर आधारित एक ॲप विकसित करण्यास सुरुवात केली. कोणताही गॉडफादर नाही, कोणतीही मोठी टीम नाही. फक्त स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवून तो दररोज काम करत होता. 2 महिन्यांत त्याचे ॲप एका राजकीय नेत्याच्या लक्षात आले. त्या नेत्याने एका गोच्या माध्यमातून त्याच्या ॲपला 20 लाखांचे अनुदान दिले. त्याचे ॲप आता 100 अधिक गावांमध्ये वापरले जात आहे. अनेक ग्रामीण विद्यार्थ्यांना त्यातून शिक्षण मिळते. दरवर्षी तो अक्कलकोटमध्ये मोफत मेडिकल कॅम्प आयोजित करतो. स्वतःचं ऑफिस सुरू केल्यावर प्रथम तिथं स्वामी समर्थांचा मूर्ती बसवली. स्वामी समर्थ भक्ताच्या अंतःकरणातील इच्छा जाणतात. वेळ येताच त्या इच्छांची पूर्णता करवतात. स्वप्न आणि श्रद्धा यांचा संगम झाल्यास मार्ग आपोआप खुला होतो.